Kolhapur आतील एसएससी बोर्ड ते मोरेवाडी नाक्यापर्यंतचा रस्ता खराब झाल्यानं रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. त्यातून हा रस्ता कॉन्क्रीटचा करण्यात येतोय. पण रस्त्याखाली ड्रेनेज आणि पाण्याच्या पाईपलाईनला लागलेली गळती महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं काढलेली नाही. त्यामुळं रस्त्याचं काम रखडलंय. नागरिकांनी महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा करूनही गळती काढण्याकडे दुर्लक्ष झालंय. दुसरीकडे नेमकी गळती कुठं लागली आहे हे समजत नसल्यानं पाणी पुरवठा विभाग सुद्धा हतबल झालाय. या गोंधळात रस्त्याचं काम थांबल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. Kolhapur शहरातील अनेक रस्ते खराब झाले आहेत. एसएससी बोर्ड ते मोरेवाडी नाक्यापर्यंतचा रस्ता खराब झाल्यानं या रस्त्यासाठी खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्या प्रयत्नातून 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या रस्त्याचं काम सांगली इथल्या शिवपार्वती कन्स्ट्रक्शन या कंपनीला मिळालंय. हा रस्ता डांबरीऐवजी कॉन्क्रीटचा करण्यात येणार आहे. पण सध्या या रस्त्याखाली असलेल्या ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनला गळती लागली आहे. ही गळती काढूनच रस्त्याचं काम करावं अशी इथल्या नागरिकांकडून मागणी होतीये. त्यासाठी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे पाठपुरावा करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. शेवटी गळतीच्या ठिकाणची जागा शिल्लक ठेवून या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येत आहे. पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी गळती शोधण्यासाठी जेसीबीच्या साहाय्यानं ठिकठिकाणी खड्डे मारले आहेत. पण नेमकी गळती कुठं आहे हेच कळालेलं नाही. काम सुरू करण्यापूर्वीच नागरिकांनी गळती काढण्याची मागणी केली होती, पण महापालिकेच्या मुरदाड अधिकाऱ्यांनी त्याकडं दुर्लक्ष केल्यानं आता ती मोठी डोकेदुखी बनली आहे. संबंधित ठेकेदारांनाही महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे याबाबत मागणी केली होती, पण त्यालाही दाद देण्यात आली नव्हती. त्यामुळं रस्त्याचं काम अर्धवट अवस्थेत असल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.
पण आत्ता रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असताना जर इथं होणारी लिकेजेस जी वरती वैभव टेकडीला एक पाईपलाईन गेली अमृतमधून, दुसरी ड्रेनेज लाईन आहे, बाकी गॅसच्या पाईपलाईन आहेत, या युटिलिटी पाईपचं काही नुकसान झालं, काही लिकेज झाले तर हे ताबडतोब पूर्ण करणं गरजेचं होतं. हे महापालिकेचे अधिकारी जे आहेत त्यांना एखादा मलईचा कुठला तर काम असलं तर तिथं जातीनं जाऊन उभं राहतील, पण हे जे लिकेज काढायला एक अधिकारी यायला तयार नाही आज या ठिकाणी.
Kolhapur आत प्रथमतः कॉन्क्रीटचा रस्ता या आमच्या भागात व्हायला लागला आहे. तर जवळपास अंदाजे 10 कोटीचा आहे आणि त्यांचं आत्तापर्यंत काम हे चांगल्या दर्जाचं झालेलं आहे. फक्त आज आम्हाला अडचण काय आहे, कॉर्पोरेशन जे ड्रेनेज सिस्टीम आहे ते लिकेज आणि प्लंबिंगवर, तर त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि जे आता लिकेज इथं मोठं सापडलेलं आहे तर त्यांनी ते व्यवस्थित दुरुस्त करून आमचं काम लवकर व्हावं.
साधारण 3-4 महिन्यापासून काम सुरू आहे, पण गेल्या 1.5 महिन्यापासून हे लिकेज असल्यामुळे आम्ही महानगरपालिकेला पाठपुरावा करतोय बाबा हे लिकेज लवकरात लवकर काढून द्या, पण त्यांनी टोटली दुर्लक्ष केलं आहे. आता गेले 1.5 महिन्यापासून पाणी ते येत असताना सुद्धा जर लक्ष देत नसतील आणि आज रस्त्याचं काम अंतिम टप्प्यावर आलेलं आहे आणि तेव्हा ते ड्रेनेज पाईपलाईनचं काम लिकेज कुठं आहे ते बघतात आणि सापडलं नसल्यामुळे पुन्हा ते लेवल करून ते रस्ता कॉन्क्रीटचा करा म्हणून ते सांगण्यात येत आहे. तर हे जर नुकसान झालं याची भरपाई कोणी करायची?
गळती सापडत नसल्यानं महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला रस्ता पूर्ण करावा असं सांगितलंय, पण गळती काढल्याशिवाय रस्ता करू देणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे.